आकाश भाऊ कोराळे, चला कुस्ती लावायला आपण. आणि इकडं सलामी जोडते आकाश भाऊ. बाबू भाऊ काय म्हणतात आकाश? चला चला, छातीवरती तुतारीच लावून येतात. खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या वतीनं या कुस्तीवरती एकाहत्तर हजार रुपये इनाम. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा कोल्हे साहेबांचा आणि त्यांच्या सर्व परिवाराचा. चांगल्याचा गतवर्षीचा विजेता एक लाखा गेल्या वर्षी लढला. आणि अनिल ब्राह्मणे निळी चड्डी परिधान केलेला महाराष्ट्र चॅम्पियन, उत्तर महाराष्ट्र केसरी, अनेक गदेंचा मानकरी. यावं खाली बसा की सगळे, बसा सगळे खाली बसा खाली. हा हो का, इकडं दादा बसले, आता बाकीचे बसा खाली. बाकीच्यांना वाटतंय कपडे मळत्यान बायको खवळती का काय घरी? नाही खवळणार, बसा चांगल्या ठिकाणी बसताय. कुस्ती करा इकडं. अनिल ब्राह्मणे आणि राहुल फुलमाळी, एक यशस्वी मैदान. दोन वर्षापूर्वी मी या मैदानाला येऊन गेलो. गेल्या वर्षी काही कारणास्तव येता नाही आलं, पण यंदा पुन्हा एकदा गावानं संधी दिली. अनिल भाऊ मेहत्रेंच्या माध्यमातून संपर्क साधला गेला. पप्पू भाऊ आपल्याकडूनही, भूमकर यांच्याकडूनही संपर्क साधला गेला आणि गावाला पुन्हा एकदा उपस्थित राहता आलं. आणि मंगेश भाऊ पाकडकर यांच्याकडून गदा आहे त्या कुस्तीवरती. मानाची गदा इकडे सोडून घ्या आता. चला कुस्ती करा. अनिल आणि राहुल दोन घातकी बैल समोरासमोर आहे. कोणत्याही क्षणाला कुस्तीचा निकाल फिरवण्याची क्षमता ठेवणारे हे दोन्ही पैलवान. राहुल फुलमाळी शेजारच्या गावचा आणि अनिल ब्राह्मणे राहुरीतल्या ब्राह्मणीचा. आणि तीन तज्ञ पंच न्यायदानाचं काम पाहतायत आणि त्यांच्या समवेत या आखाड्यासाठी खऱ्या अर्थानं आपलं योगदान देणारे सर्व शिक्षक बंधू नरसोडे सर हे न्यायदानाचं काम करतायत.
आणि कुस्तीचे इत्थंभूत माहिती पत्रकार या ठिकाणी पाठवतायत, उद्या पेपरला बातमी येणार. नारायणगावचे एक यशस्वी मैदान संपन्न झालेलं आहे. नारायणगावच्या वैभवामध्ये पुन्हा एकदा भर पडते. नारायणगावचं प्रवेशद्वार पाहायला महाराष्ट्रभरमधून लोक येतात. तसंच महाराष्ट्रामधून तमाशा पंढरी म्हणून ओळखलं जाणार नारायणगावला अनेक मंडळी तमाशाची तारीख घेण्यासाठी येतात. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये महाराष्ट्रामधील नामांकित कुस्त्या बघण्याचं आणि जोडण्याचं मैदान नारायणगाव मैदान होणार आहे. जरा टाळ्या होऊन जाऊ द्या उत्सव कमिटीसाठी. हा योग साधावा लागतो, गावाचं गावपण जपावं लागतं, ती जपलेला आणि जोपासलेला आहे उत्सव कमिटीनं. राहुल आणि अनिल उत्सव कमिटीचे खजिनदार म्हणा, उत्सव कमिटीचा खजिनदार खूप महत्वाचा असतो. ते यशस्वी त्या जबाबदारी सांभाळणारे खजिनदार मंडळी, वर्गणी गोळा करणारे सर्व मंडळी आणि देणगी देणारे सर्व दातृदार मंडळी, सर्वांचं मनापासून धन्यवाद आहे. आणि शोभेचं दारू काम करणारे सर्व मुस्लिम बांधव, कोई राम बोल के आता है, कोई रहम बोल के आता, दोनों यहाँ पे एक होता है. हा गाव खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा मुक्ताबाईचा उत्सव, काळोबा देवाचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि परंपरेनं नारायणगाव ग्रामस्थ संपन्न करतायत. राष्ट्रपती पदक विजेत्या विठाबाई भाऊ मांग यांचं गाव हे नारायणगाव. महाराष्ट्रातील अनेक नामांकित तमाशे याच गावामध्ये आहेत. शाबास, निकाल बच गया. दोन मानवी वाघ समोरासमोर आहे. एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं का सगळं डेअरीला घालायचं, सगळंच बँकेत ठेवायचं, सगळंच अंगावर घालून गावभर मिरवायचंय. जरा उघड्या तिजोऱ्या तयार करा, कोणी चोरून नेऊ शकत नाही. चार चौघात पोरग गेलं, कोणी विचारलं पोरग कुणाचं, पैसे फिटले का आणि कशासाठी जगायचंय? माणसं एकमेकाला लय दिवसाने भेटल्यानंतर विचारत नाही तुझं सोनं गळ्यातलं बरं का, बँकेतली एफडी बरी आहे का? माणसं विचारताना विचारतात तुझी पोरं सोनं बरी आहेत का? कशासाठी जगायचं?
पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. पुत्र असा जन्माला घाला, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका तयाचा हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी संतती निर्माण करा, अशी भावी पिढी निर्माण करा. हेची दान देगा देवा तुझा विसर नवा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा, नाही तर माणसं बसल्या बसल्या म्हणतात माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या आणि पोराच्या पाहिल्या तर हात पायाच्या काड्या. काय करायचं त्या गाड्याला आणि घोड्याला? कशासाठी जगायचं ठरवून घ्या. शंकर भवनला पटलेलं आहे. आणि पद्मश्री पुरस्कार याच गावामध्ये डॉक्टर डोळेंना मिळाला. असं हे ऐतिहासिक परंपरा जपण्याचा राष्ट्रीय स्तरावरती आपला नावलौकिक करणारा गाव आहे. आणि बगलटूक करून कब्जा घेतला इकडं राहुल फुलमाळीना. छाती पुढं डुबला आणि पाठीवरती निघला. बेंडकोळी पाण्यात बघितली का कधी? इकडं डुबती तिकडं निघती. आणि मैदान सुरू झाल्यापासून तमाम मायबाप जनता हे मैदान एका जागेवरती बसून पाहते. सर्व प्रेक्षक मंडळीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कुस्तीमध्ये तल्लन झालेली ही नुसती गर्दी नाही तर कुस्तीतली दर्दी मंडळी आहे. प्रत्येकाच्या मनामनामध्ये प्रत्येकानं विचार केलाय आमच्याही घरामध्ये एखादा पैलवान तयार करणार. शाबास. किल्ली तोडून जाण्याच्या तयारीमध्ये अनिल ब्राह्मणे होता. राहुल फुलमाळीने तो हल्ला धुडकावलेला आहे. माता आणि माती खऱ्या अर्थानं या मातीशी मान राखण्याचं काम समस्त ग्रामस्थ नारायणगाव करतायत. आणि या कुस्तीवरती खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्याकडून एकाहत्तर हजार रुपये इनाम आहे. हे सत्पात्री दान आहे. चांगल्या गोष्टीवरती खर्च करताय. या पैशाच्या माध्यमातून गरीबाच्या लेकराच्या मुखी दोन घास जाणार आहेत. बारा महिन्याच्या कुस्ती मेहनतीचा खुराकाचा खर्च निघणार आहे. म्हणून हे सत्पात्री दान आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतं. मग सोनवणे साहेबांनी सांगितलं पलीकडे तमाशाचा फड लागला आणि हा कुस्त्याचा फड आहे. तमाशाचा फड, कीर्तनाचा फड, ऊसाचा फड, कुस्त्याचा फड, तुम्ही कुठं जाताय त्याच्यावर ठरत असते तुम्ही काय आहात. कुस्ती करा राहुल, अनिल कुस्ती करा, नाही तर लाखो रुपयांना उधळून चमच्यामूर्ती दुसऱ्या दिवशी पापाच्या धनी होणारी कमी नाहीत मंडळी. हो बघा जरा तरुण पिढी कुठं चालली, बऱ्याच जणांना हसायला येते बघा. हो डंकी मारण्याचा प्रयत्न होता अनिल ब्राह्मणेचा. एक लंगी. हो अद्याप नाही टाळ्या पाहिजे होत्या. हो हे कुस्ती चालली आहे. एक खट्ट आणि काटा लढा.
आणि या लाल मातीचं एक वैशिष्ट्य आहे, ज्यानं या लाल मातीशी इमान राखला त्या लाल मातीनं त्याला कधीच काही कमी पडू दिलेलं आहे. आणि ज्या लाल मातीला तुम्ही बैमानी केली त्या लाल मातीनं काही सबत ठेवलं नाही. हाही एक इतिहास आहे. राजर्षी शाहूनं अठराशे चौऱ्याण्णव ला मोतीबाग बांधली आणि त्याच्यावरती पहिलं वाक्य लिहिलं, शरीर संपत्ती पहिली संपत्ती, पुत्र संपत्ती दुसरी संपत्ती, भौतिक संपत्ती तिसरी संपत्ती. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, स्वतःच्या शरीराची बैठक मजबूत करा. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती, पुत्रा चांगला जन्माला लागला. हो आडव्या हाताने हो राहुल फुलमाळी विजय झाला इकडं. बोलो कळवणच्या नावानं. आणि तमाम कुस्ती शौकीन प्रेक्षक मंडळी या सर्वांचा मी कुस्ती निवेदक पहिला हंगेश्वर धायगुडे मनापासून आभार मानतो. कोणाला काही चुकून बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या सेवेला विश्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर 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 महादेव.
मुक्ताबाई माते की. नारायणगावच्या सर्व यात्रा कमिटी, देवस्थान ट्रस्ट आणि गावकऱ्यांना नम्रतेची विनंती आहे की उद्या एक वाजता आपण सर्वजण हिशोबाच्या मीटिंगसाठी मुक्ताबाई मंदिरामध्ये सगळ्यांनी जमायचंय, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. दुपारी एक वाजता उद्या. धन्यवाद मंडळी.